दुसऱ्या अध्यायात शिवरात्री महात्म्य सांगितले गेले आहे. श्री गणेशाय नमः. ज्या घरात नेहमी शंकराचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीही कमतरता पडत नाही. शिवस्मरण करणाऱ्या भक्ताचे सर्वतोपरी कल्याण होते. त्याला सर्व प्रकारचे सुख उपभोगता येतात. शिवप्रसादाने मुक्तीही मिळते. लोखंडाच्या परिसाला सहज स्पर्श झाला तरी त्याचा तत्काळ सुवर्ण होते. शिवनामाचा महिमा तसाच आहे. ते तुम्ही कसेही घ्या, त्याने तुमचे कल्याणच होते. शंकराला उद्देशून हे भोलेनाथ, हे कैलासपती, हे उमारमणा असे संकेताने जरी म्हणालात तरी तो शिव तुमच्यावर प्रसन्न होतो. शंकराबद्दल आपल्या मनात उत्कट भाव हवा. शिवरात्री हा पवित्र आणि महान पर्वकाळ आहे. त्यात त्रिकाळ शिवपूजन, रुद्रघोष, शिवकीर्तन.